आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवारी अठ्ठावीस तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहे. हा या कार्यक्रमाचा एकशे एकोणतीसावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना आणि विचार सव्वीस तारखेपर्यंत एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या निशुल्क क्रमांकावर, नमो ॲप किंवा माय जी ओ व्ही या ओपन फोरमवर पाठवण्याचं आवाहन करण्यात आलंय. पूर्व आणि उत्तर भागातल्या बहुतांश भागांमध्ये पडलेल्या थंडीमुळे आणि दाट धुक्यामुळे दिल्ली हवाई तसंच रेल्वे वाहतूक मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली आहे. या प्रतिकूल हवामानामुळे प्रवाशांच्या अडचणी वाढल्या आहेत. विमान कंपन्यांनी प्रवाशांना उड्डाणापूर्वी फ्लाईटची स्थिती तपासण्याच्या आणि अतिरिक्त वेळ घेऊन विमानतळावर पोहोचण्याचा सल्ला दिला आहे. विदर्भ सांस्कृतिक परिषद आणि विश्व मराठी परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सुमतीबाई भालचंद्र व्याख्यानमालेच्या दहाव्या वर्षात सुप्रसिद्ध पत्रकार पी साईनाथ यांचं व्याख्यान होणार आहे. उद्या संध्याकाळी सहा वाजता सीताबर्डीतल्या मोर भवनातील नटराज सभागृहात हा कार्यक्रम होईल. भाषा, साहित्य, संस्कृती आणि माध्यमं कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात या विषयावर साईनाथ मार्गदर्शन करतील. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त भंडारा जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद आणि जिल्हा पुरवठा कार्यालयाच्या वतीनं आज सामाजिक न्याय भवनाच्या सभागृहात कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सुरक्षित खरेदी, स्पष्ट माहिती, निवडीचा अधिकार, तक्रार निवारण आणि न्याय मिळवण्याचा हक्क याबाबत ग्राहकांनी सजग राहावं असं प्रतिपादन करण्यात आलं. अकोला जिल्ह्यात सौर ऊर्जेचा वापर वाढवणं ही काळाची गरज असून शाश्वत विकासासाठी ते आवश्यक असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी केलं. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन सप्ताहानिमित्त आयोजित कार्यशाळेत त्या बोलत होत्या. जिल्हाधिकारी कार्यालयावर सुरू झालेल्या एकशे पन्नास किलोवॅट सौर विद्युत प्रकल्पामुळे वीज बिलात बचत होत असून ऊर्जा आत्मनिर्भरतेकडे महत्त्वाचं पाऊल टाकलं असल्याचं त्यांनी सांगितलं. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील प्रसिद्ध बहिरम यात्रेच्या लिलावातून यावर्षी जिल्हा परिषदेला बेचाळीस लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. हे उत्पन्न मागील वर्षाच्या तुलनेत तब्बल दहा लाख रुपयांनी अधिक असून प्रशासनासाठी महत्त्वाचं आर्थिक यश मानलं जात आहे. यात्रेसाठी एकूण सहाशे अठ्ठ्याहत्तर प्लॉटची यशस्वी लिलाव करण्यात आला, तर काही प्लॉटचा फेर लिलावही पारदर्शक पद्धतीनं पार पडला. अमेरिकेच्या एच वन बी व्हिसासाठीच्या निवड प्रक्रियेत अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनानं मोठे बदल केले आहे. त्यानुसार यापुढे एच वन बी व्हिसासाठी लॉटरी व्यवस्था बंद करून त्याऐवजी अधिक उच्च शिक्षित आणि जास्त पगार मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. यामुळे अमेरिकन कर्मचाऱ्यांना अधिक चांगलं वेतन आणि रोजगाराच्या संधी मिळू शकतील असं अमेरिकेच्या अंतर्गत सुरक्षा विभागानं म्हटलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.